नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत ना? तर आम्ही पण मस्त मजेत आहोत. तर तुम्हाला तर माहिती आहे ना, आम्ही मांजर आणली आहे. तर चला तुम्हाला दाखवते आराध्या आणि मांजर कशी खेळते. आमचा बिल्लू मस्त आमच्या घरामध्ये आता ऍडजस्ट झालाय. चला दाखवते तुम्हाला मी. आरू, काय करायला लागली?
हा, बिल्लू सोबत खेळतीये.
हा, आता मज्जा येते ना? हा, काय करतोय बिल्लू?
हा,
बिल्लू हे बघा, बिल्लू बघा कसं खेळतोय बघा. बिल्लू, ए बिल्लू, अरे बापरे, बघा त्याला काय पण दिलं ना तर लगेच तो असा एकदम कॅच करतो. किती ऍक्टिव्ह आहे, भरपूर ऍक्टिव्ह आहे. आरू, कसं वाटतंय आता?
एकदम मस्त वाटतंय.
आता आता नाही ना कंटाळा येत?
नाही, थोडं पण नाही.
शाळेतून आले की नुसतं बोर होऊन यायची, मला कंटाळा आलाय. आता कसा, हा आता खूप आल्यापासून आता खुश आहे, हॅपी आहे ना?
हॅपी.
आणि हा बघा, हा तर बघा किती हॅपी आहे इथं आल्यापासून. <laughs> माहिती पडतं ना मांजरावरून लगेच, नाहीतर असं गपचूप गपचूप बसतात ना. ही मस्त आल्यापासून खेळते, मस्त खाते पिते झोपते, छान वाटतंय असं. आम्हाला पण सगळ्यांना खूप छान वाटायला लागलंय, मस्त राहायला लागली ना. नाहीतर मला वाटत होतं आता घेऊन तर जातोय, पण काय माहिती घरामध्ये ऍडजस्ट पण व्हायला पाहिजे ना, पण नाही, मस्त ऍडजस्ट झाले आमच्या घरामध्ये. तर त्याच्यासाठी खूप सारं सामान मागवलंय, तर चला तुम्हाला दाखवते. चला आरू दाखवूया. पप्पा पण आले वाटतं.
ए बिल्लू, बिल्लू, बिल्लूसाठी बरं मैदान झालंय.
या. खेळत होतो इथं, म्हटलं व्हिडिओ तरी काढावा त्याचा.
काय का बिल्लूची मजा आहे मग. बिल्लू,
बिलू बघा कसा बघतोय बघा.
बिल्लू.
तर हे बघा, दाखव आरू काय काय आहे सामान.
बिल्लूचा ब्रश. केस विंचरले ना तर केस त्याची इकडं गोळा होणार आणि इकडं दाबलं ना.
ते बाहेर येणार.
हा.
हा मस्त ब्रश आहे बघा ना कसा आहे, ऑनलाईन मागवलेला आहे हा. आणि हा आहे आंघोळ घालण्यासाठी ब्रश,
हा, ब्ल्यू कलर आहे. हे बघा.
मस्त. हा सॉफ्ट वाला आहे आणि हा जरा रफ आहे, म्हणजे हा ताराचा असा.
आणि आहे ना, ह्याच्यामध्ये पाणी टाकून अजून शॅम्पू टाकून असं हलवून आहे ना त्याच्या अंगाला असं धुवायचं.
शॅम्पू मागवलाय, तो 2 दिवसानंतर येणार आहे त्याच्या आंघोळीसाठी.
बिल्लूचं औषध.
हे आहे बिल्लूचं औषध, आम्ही काल जाऊन आणलंय. पडलं काय? डॉक्टरांनी मस्त सांगितलंय, मस्त हेल्दी आहे तुमचा बिल्लू आणि खूप छान ऍक्टिव्ह पण आहे. आणि त्याला आता औषध दिलेलं आहे 3, म्हणजे आता किती 1.5 महिन्याचा आहे ना तो, तर 2 महिन्यानंतर त्याला इंजेक्शन द्यायचं आहे. आता इंजेक्शन नाही द्यायचं आणि 15 दिवसानंतर ते जंताचं औषध पाजायचं आहे त्याला. आता सध्या पाजून आणलेलं आहे आणि मस्त आता खातोय पितोय आणि मस्त खेळतोय, खूप छान वाटतंय आम्हाला पण, है ना आरू? आणि आता थोड्या वेळानंतर त्याला आता जेवायला देणार आणि मग त्याला औषध पाजताना तुम्हाला दाखवते किती नाटके करतोय तो.
हो. बघा बिल्लू कसं बसलाय.
हे बघ मम्मा, चेहरा बघ, डोळे बघ त्याचे.
काय झालं बिला? काय सोड सोड खाली सोड बोलतोय तो. काय त्याला खेळायचंय ग, खेळायचंय ना. तर चला तुम्हाला दाखवते. ते आता बघा असं शांत बसलाय. अरे बिल्लू चल घरात चल, खाऊ देते तुला आता. खाऊ खाऊ खायचंय ना? हा ये, चला चला चला, उठा उठा चल. भूक नाही लागली वाटतं अजून त्याला. भूक लागल्यावर सांगतो लगेच म्याव म्याव, रात्रभर म्याव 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 करतो मग. तर हे बघा मी खाऊ काढला ना तर त्याला खाऊचा वास आलाय, तर लगेच आला म्याव म्याव करत. आणि ही त्याची माती आहे टॉयलेट करण्यासाठी, तर कमी झाली आहे ती, नंतर टाकते मी याच्यात. आता त्याला खाऊ देते. भांड कुठे ठेवलंय? अरे भांड आण गायचं. हे बघा वास आला नाही की बिल्लू आला लगेच. थांब बिल्लू, देते देते थांब.
पिल्लूचं भांडण नाहीये.
हो कसं खातो खा बिल्लू खा. त्याला खूप आवडतंय. औषध पाजलं ना आम्ही त्याला देतो, खुश झालं की मग त्याला हे असं द्यायचं, मग खुश होतो तो, अजून आवडीने औषध पितो. भांड नाही यारू
हे घे मम्मी.
दे. हा थांब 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 थांब. <laughs> किती घाई लागली त्याला. बस जास्त नाही द्यायचं, कसं लहान मुलासारखं सगळं करावं लागतं, त्याचं सगळे निगा राखावं लागते, तेव्हा ते छान राहतं आपल्या घरात पण. आणि हा आल्यापासून ना घरामध्ये सगळं वातावरण ना खूप छान झालंय आणि सगळे मस्त खूप हसून खेळून आहे, याच्याबरोबर खूप मस्ती करतात सगळेजण. आणि यांचं पण मूड कसं रिक्षा चालवतात ना दिवसभर, तर त्यांना पण ना आल्यानंतर आल्याला प्रसन्न वाटते. म्हणजे बिल्लूचा चेहरा बिल्लू बिल्लू करून मला पण खूप छान वाटायला ना. आता जेव्हा तेव्हा असं दमल्यासारखं येतात आणि हा आल्यापासून जरा मस्त खेळतात विळतात, छान वाटते. तर चला आता बिल्लूचा खाऊन पिऊन झालाय, मस्त खेळून झालाय, आता त्याचा औषधाचा टाइम झालाय. मस्त आराम करत बसलाय आता तो. हे बघा आरू, चला आता औषध पाजूया.
हा तर चला बिल्लूला आपण औषध पाजूया. चल मम्मा, ये बिल्लूला घेऊन.
हा चल बिल्लू औषध प्यायला चल. आता बिल्लूची मजा बघा, <laughs> खूप मजा येते याला औषध पाजताना. खूप नाटकी आहे बिल्लू. आयुष्य. तर आता बघा औषध पाजायचं, आता याचे नाटके चालू झालेले आहेत. त्याला कळालंय की आम्ही औषध पाजतोय. <laughs> बघ कसा वळवळ करतोय. बिल्लू आ आ बिल्लू, ओ बिल्लू, कसं बाळासारखं करायला लागतं सगळं याची सेवा. बिल्लू ए बिल्लू आ आ आ आ बिल्लू आ आ आ बिल्लू.
आता पिणारच नाही, लय नाटके असतात ह्याचे तर.
<laughs> तोंड उघडतो का बघ, आता माहिती पडले ना. अरे वा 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 वा, छान छान छान. आम्हाला ऐकत नव्हता म्हणून मयुरेशला बोलवलंय. <laughs> तो व्यवस्थित पकडतो. आगर बिल्लू, आ हा हा, ह्या साईडला पकड ना. औषध पाजायचं म्हटलं की खूप टेन्शन येत आहे.
हा.
आता त्याला माहिती पडलं ना, सुरुवातीला मस्त पिला, आता माहिती पडलं ना, कालपासून असं करायला लागला तो, आहे ना रे बिल्लू?
हा हा, टाक.
गेलं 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 गेलं.
पण हे कमी आहे ना हे.
बिल्लू ये ये, खाऊ दे ना आता बिल्लूला.
हे काय आता हे? टाक हे.
अजून एक औषध पाहतो.
अजून एक आहे, हा. आणखीन एक औषध आहे. खूप घाबरतो औषध म्हटलं की.
कसे झाले?
आ
किती आले?
हाल होतात ना खूप असं औषध पाजायला की.
केस गेलं नाही.
हा बिल्लू आ, बिल्लू
तर आ केला की तवाच टाक. काय नाही, एका ह्याच्यामध्येच पाजू शकतो.
बिल्लू
खोल खोल, तोंड खोल.
बिल्लू तोंड खोल. आ म्याव.
हा, टाक टाक टाक. हा.
ओ झालं, फायनली बिल्लूचं औषध पाजून झालेलं आहे.
हा, जा पळ पळ लवकर पळ.
<laughs> खुश. आता बिल्लूला खाऊ ते द्यावं लागतं खुश होऊन, म्हणजे त्यांना कळतं की मला औषध पाजल्यानंतर मला खाऊ मिळतो, मग नंतर नेक्स्ट टाइमला व्यवस्थित औषध पितात.
ट्रीट ट्रीट.
पण काय माहिती 2 <laughs> दिवस झालं त्याला पाजतोय, पण तो काय असा व्यवस्थित असं बसतच नाही. औषध म्हटलं की लगेच पळायला सुरुवात करतो. पहिल्या दिवशी माहिती नव्हतं ना त्याला, तर व्यवस्थित पिला होता. आता बघा.
आहे तर बघा कसं खातोय.
<laughs> आता छान वाटत असेल. तर बघितलं कसं लहान मुलासारखं सगळं सांभाळ करावं लागतं जनावरांचा देखील. आपण आपल्या घरी घेऊन येतो एखादं जनावर, तर त्याची निगा कशी राखायची ते आपल्याला आली पाहिजे सगळे, आणि व्यवस्थित त्याचा म्हणजे सांभाळ चांगला झाला पाहिजे, तर त्याचा काहीतरी फायदा आहे जनावरांना. नाहीतर एखाद्याचा हाल करून त्याला सांभाळायचं म्हटलं तर ते काही फायद्याचं नाही. आणि आपल्या हौसेसाठी आपण आणतो, पण त्याचा व्यवस्थित सांभाळ करत नाहीत काही लोकं. आणि कसं आहे माहिती आहे का, आणि व्हिडिओ आम्ही काढायचं कारण म्हणजे माहिती आहे का, कसं आहे, टाईमच भेटत नाही. आणि खूप कमेंट येतात आजीबाईसाठी की आजीबाईचे व्हिडिओ आता कमी झाले थोडे, कारण आता मुलांचा एक्झाम चालू आहे, तर त्याच्यासाठी मला टाईम भेटत नाही आम्हाला सगळ्यांनाच. तर लवकरच आम्ही तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येऊ आजीबाईचे, कारण माहिती आहे ना वेळ नसल्यामुळे काढता येत नाही. आणि तोपर्यंत तुम्ही आमचे ब्लॉगचे व्हिडिओ बघा, तर तुम्हाला आवडत असतील आमच्या बिल्लूचे व्हिडिओ तर कमेंट करून नक्की सांगा. रोज आम्ही काय ना काय व्हिडिओ त्याच्यावर आधारित काढत राहू, की नाही आरू, बरोबर ना?
हो.
तर मग कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.
बाय.